बहुआयामी सक्रिय असं व्यक्तिमत्व असलेले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे राज्याचे अर्थमंत्री सुद्धा होते. त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीमध्ये शिव, फुले, शाहू, बाबासाहेबांच्या विचारधारेवरती काम केलं. पुरोगामी बहुजन लीडर म्हणून त्यांची ओळख होती. राजकीय जीवनामध्ये विचारधारा त्यांनी कधीही सोडली नाही आणि अतिशय बेधडक सरळ स्वभावाचे ते होते. त्यांचा असा अचानक अपघाती मृत्यू झाल्याची बातमी महाराष्ट्रामध्ये हळहळ व्यक्त करणारी आहे. ऑल इंडिया पॅन्थर सेना त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत आहे. अजितदादा पवार यांचा मृत्यू हा नैसर्गिक वाटत नाही, तो अपघाती मृत्यू आहे आणि संशयास्पद मृत्यू आहे. कारण ही व्यक्ती छोटी नव्हती, राज्याची उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री होते. त्याच्यामुळे व्यक्ती छोटी नसल्यामुळे आणि अजितदादा पवार सारखा नेता असल्यामुळे एवढ्या सहज हे घडल असं वाटत नाही. एक दिवस नक्कीच सत्य बाहेर येईल, पण एवढं मात्र खरं आहे की हा मृत्यू संशयास्पद आहे. कोणत्याही अँगलने हा मृत्यू नैसर्गिक वाटत नाही. आम्हाला प्रश्न पडतो, जर उड्डाण घेताना विमान विमान चेक होतं आणि ते जर शंभर टक्के नीट असेल तर अपघात होतो कसा? त्याच्यामुळे हे सगळं संशयास्पद आहे. निवडणुकीचा काळ आहे आणि या निवडणुकीच्या काळामध्ये हा झालेला अपघात आहे. मागील निकटच्या काही ज्या काही भूमिका अजित पवारांच्या होत्या त्या निर्णायक भूमिका होत्या. त्या भूमिका जर नीट समजून घेतल्या तर त्या निर्णायक आणि महत्त्वाच्या भूमिका होत्या. त्यामुळे नेमकं काय घडलंय ते येणारा काळ नक्कीच सांगेल. आग लागली आहे, पण आग विझल्यावरती धूर निघतो. तात्काळ सत्य लपवता येतं, पण कायमस्वरूपी सत्य लपवता येत नाही. त्यामुळे अजितदादा पवार यांचा मृत्यू नैसर्गिक नाही, तर तो संशयास्पद आहे. ही ऑल इंडिया पॅन्थर सेनेची भूमिका आहे.